ॐ रक्षांसि यत्रोग्रविशाश्च नागा यत्रारयो दस्युबलानि यत्र दावानलो यत्र तथाब्धिमध्ये तत्र स्थिता त्वं परिपासि विश्वम. गहन आनंद चिंतन ग्रंथातील हिंदी भाषेतील पत्रांच्या अनुवादाचा पाठ करीत आहे. पत्र संख्या 61. प्रिय, तुमचे ऑक्टोबरचे पत्र इथे 1 नोव्हेंबरला पोहोचले. स्वामी ब्रम्हानंद महाराजांचे जीवनचरित्र वाचाल तर तुम्हाला कळेल की ते कधी श्री रामकृष्णांना स्वतः म्हणतात की काहीच चांगले वाटत नाही, तुम्हाला पण काहीच चांगले वाटत नाही वगैरे. अध्यात्म जीवनात आपल्या स्वामी ब्रह्मानंदजी महाराजांनी भरती ओहोटीचा संदर्भ दिला आहे. त्यांच्या पुस्तकाचे नाव साधक साधना आणि सिद्धी असे आहे. वाचले नसल्यास वाचून घ्या. स्वामी तुरीयानंद महाराजांची पत्रे, स्वामी अद्भुतानंद इत्यादी आणखी काही पुस्तके आहेत, तीही वाचून घ्या. मला पत्रे लिहित जा. मी तुमच्या कल्याणासाठी आपल्या प्रभूंना तसेच श्री श्री माताजींना निरंतर प्रार्थना करीत असतो. तुमचा कल्याणाकांक्षी स्वामी गहनानंद. ओम शांती शांती शांती. हरि ओम तत्सत. श्रीरामकृष्णार्पणमस्तु.